तर हाय हॅलो, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? I hope तुम्ही सगळे मजेतच असणार. तर स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती की ज्याचं नाव आहे हृदय कप्पा, जो आपल्या हृदयामध्ये एक छोटासा असा कप्पा आपण जपून ठेवलेला असतो. त्याच कप्प्यामध्ये बरंच काही साठलेलं असतं, तर तोच कप्पा आपण उघडण्याचा प्रयत्न करत असतो. अशाच काही आठवणी मी तुमच्यासमोर मांडत असते. तर चला तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. आजचा माझा टॉपिक आहे एक शांत बसलेली स्त्री. तर बघा, मी तुम्हाला काही म्हणजे असं प्रत्येक स्त्रीच्या मनात अशा म्हणजे गोष्टी चालू असतात, त्या गोष्टींविषयी मी तुम्हाला सांगणार आहे. हो, प्रत्येकीलाच लागू होतात या गोष्टी, असं नाही की फक्त मलाच होतात, पण प्रत्येकीला लागू होतात या गोष्टी. तुम्ही कथा ऐकल्यानंतर मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला कशी वाटली कथा आणि तुमच्या मनाला स्पर्श करून गेले असेल तरी हे मला कमेंटमध्ये सांगा. तर चला आपण सुरुवात करू आपल्या कथेला. एक शांत बसलेली स्त्री. एखादी स्त्री जेव्हा शांत बसलेली असते ना, तेव्हा तिच्या मनात बाहेरून दिसत नसलेले असंख्य विचार चाललेले असतात. प्रत्येक स्त्रीचा मनोविश्व वेगळं असतं. मग अशाच काही गोष्टी मी तुला आज इथे सांगणार आहे. तर चला आपण सुरुवात करू. ती शांत बसली होती. बाहेर पाऊस पडत होता, पण तिच्या मनात वादळ होतं. खिडकीतून थेंब गळत होते आणि तिच्या डोळ्यातही न सांगितलेले शब्द साचलेले होते. ती विचार करत होती, सगळ्यांसाठी जगताना मी स्वतःला विसरले का? जेव्हा मी रडले तेव्हा माझं हसू कुणाला दिसलं का? तिच्या मनात लहानपणीची आई हाक मारत होती, बाळा सगळं ठीक होईल. आणि ती स्वतःलाच सांगत होती, हो मी ठीक आहे. पण तिला ठाऊक होतं ती खोटं बोलतीये. ती प्रेमाबद्दलही विचार करत होती. बघा, मी प्रत्येक गोष्टीला म्हणजे तुम्हाला उद्देशून सांगते की ती कुठल्या कुठल्या गोष्टीविषयी विचार करत असते. तर आता ती प्रेमाबद्दलही विचार करत होती. कधी काळी कोणीतरी तिच्याकडे पाहिलं की वेळ थांबायची.
आता तिकडे नजर गेली तरी मनात शांतता नाही, फक्त पोकळी आहे. पण त्या शांततेत एक शक्तीही होती. ती हळूहळू स्वतःला सावरत होती. जसं जसं पावसानंतर आकाश स्वतःला स्वच्छ करतं तसं. तिला उमजलं, कधी कधी जग बदलत नाही, पण आपण स्वतःला बदलायचं. आणि त्या क्षणी कधी कधी जग बदलत नाही, पण आपण स्वतःला बदलायचं असतं. आणि त्या क्षणी ती उठली. चेहऱ्यावर थेंब होते. तिच्या डोळ्यातून पाणी आलं होतं थोडंफार. एवढ्या सगळ्या आठवणी तिच्या जाग्या झाल्या होत्या तेव्हा. चेहऱ्यावर थेंब होते, पण डोळ्यात चमक होती. ती आत तुटलेली नव्हती, ती पुन्हा बनत होती, ती पुन्हा बनत होती. तर अशा काही खूप आठवणी असतात ज्या की आपल्या हृदयाच्या कप्प्यात आपण साठवून ठेवलेल्या असतात. अशाच काहीशा थोड्या आठवणींना उजाळा देण्याचा मी प्रयत्न करते. तर सांगा मला नक्कीच, म्हणजे मी आणखी खोलवरती आपल्या हृदयाच्या कप्प्यात जाऊ शकेन आणि तुमच्याबरोबर अशाच गोष्टी मी शेअर करत राहीन. तर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असाच सपोर्ट राहू द्या तुमच्या मैत्रिणींना. मैत्रीण म्हणून समजा. तुमच्या मनातही काही गोष्टी असतील तर मला तुमची गोष्ट तिथे म्हणजे सादर करण्याची मला म्हणजे संधी द्या. तुमच्या मनातही कुठली कल्पना असेल किंवा तुम्हाला काही वाटत असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, मी ते नक्कीच इथे सांगेन. तर धन्यवाद.